महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीप्रमाणे जयंती आहे. शिवजयंतीचं औचित्य साधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भिवंडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं आज उद्घाटन केलं. हे भव्य मंदिर कसं आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. भिवंडीत पहिल्या शिवमंदिराचं उद्घाटन सोमवारी पार पडलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची गाथा या शिवमंदिराच्या माध्यमातून शिवप्रेमींना पाहायला मिळेल असं सांगितलं जात आहे. या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मूर्ती आहे. अयोध्येतील राम मंदिरातल्या प्रभू श्रीरामांची मूर्ती घडविणारे प्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी ही मूर्ती घडवली आहे. गडकिल्ल्यांच्या रचनेनुसारच या मंदिराची रचना असून एकूण 2500 चौरस फुटांच्या परिसरात हे मंदिर उभारण्यात आलं आहे. या मंदिरासाठी एकूण तटबंदी ही 5000 चौरस फूट इतक्या आकाराची आहे. शिल्पकार अरुण योगीराज यांनी घडवलेली तब्बल 6.5 फूट उंचीची मूर्ती या मंदिरात स्थापन करण्यात आली आहे. मंदिराच्या सर्व खांबांवर कोरीव नक्षीकाम आहे. या मंदिराला महिरपी कमान देखील आहे. मंदिराच्या गाभाऱ्यावर 42 फुटांचं सभामंडप, त्याभोवती गोलाकार बुरुज, टेहळणी मार्ग अशा किल्ल्यांशी साधर्म साधणाऱ्या गोष्टी मंदिरात समाविष्ट करण्यात आल्या. हे सर्व बांधकाम दगडाच्या सहाय्याने करण्यात आले. मंदिराच्या तटबंदीच्या आतील भागात 36 विभाग असून त्यातून छत्रपती शिवरायांचा इतिहास मांडणारी भव्य शिल्प घडविण्यात आली आहे. मंदिराच्या उभारणीसाठी 7 ते 8 कोटी रुपये खर्च झाला असून त्यातील शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट आणि काही भाग लोकवर्गणीतून उभारण्यात आला आहे. हबप डॉक्टर कैलास महाराज निचिते यांच्या मार्गदर्शनाखाली वास्तुविशारद विजयकुमार पाटील यांनी मंदिराची रूपरेखा निश्चित केली आहे. मंदिराच्या भोवती तटबंदी, बुरुज आणि महाद्वार आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराची उंची 42 फूट इतकी असून मंदिरासाठी एकूण 5 कळस आहेत. या मंदिराचं उद्घाटन करण्यासाठी उपस्थित असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंदिराला तात्काळ तीर्थस्थळाचा दर्जा दिला जाईल, तसेच हे राष्ट्र मंदिर आहे अशी घोषणा केली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.